कावळेसाद दरीत कोसळलेल्या कोल्हापूर येथील जिल्हा परिषद कर्मचारी राजेंद्र बाळासाहेब सनगर यांचा मृतदेह 20 तासांनी बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलंय. रत्नसिंधूला मुदतवाढ मिळायची आहे. सोशल ऑडिटची कार्यवाही सुरू आहे. स्थगितीचा विषय नसून वेळ पडली तर पालकमंत्री नितेश राणे अर्थमंत्री अजित पवारांकडे येतील याची मला खात्री आहे, असा टोला केसरकरांनी वैभव नाईकांना लगावला. देवगड तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या आरे गणपतीची वाडी येथील शाळा शिक्षक नसल्यानं बंद पडली आहे. मालवण नांदोस येथील जंगलात सापडलेला तरुणाचा सडलेल्या अवस्थेतील सांगाडा कट्टा येथील हॉटेलमध्ये काम करणाऱ्या नेपाळी तरुणाचा आहे. मे महिन्यात मान्सूनपूर्व कामं झाली नाहीत ही वस्तुस्थिती आहे, मात्र ती आता अंतिम टप्प्यात आहेत. तुमच्याशी खोटं बोलणार नाही अशी प्रांजळ कबुली दोडामार्ग येथील महावितरण अधिकाऱ्यांनी दिली आहे. सावंतवाडी रेल्वे टर्मिनसच्या उर्वरित कामासाठी आणखी निधीची गरज आहे. कोकण रेल्वेची आर्थिक परिस्थिती नसल्यानं ते रखडलंय, त्यामुळे सिंधुरत्नमधून निधी देण्याची सोय केली आहे अशी माहिती आमदार दीपक केसरकरांनी दिली. फ्लाय 91 आणि सिंधुदुर्ग विमानतळ प्रशासनानं संयुक्तपणे सुरू केलेली चिपी विमानतळ ते पणजी दरम्यानची निशुल्क कोच सेवा प्रवाशांसाठी मोठा दिलासा ठरते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं हा कौटुंबिक प्रश्न आहे, मात्र मराठी ही सक्तीचीच आहे अशी प्रतिक्रिया माजी मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. सिंधुदुर्गचे अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांची पोलीस उपआयुक्त पुणे शहर इथं बदली झाली आहे. शक्तीपीठ महामार्गाची अलाइनमेंट बदलण्याची मागणी केली आहे. लवकरच यासाठी टीम येणार आहे. रेडी बंदराला हा रस्ता जोडला गेल्यास फायदा होईल अशी माहिती आमदार केसरकरांनी दिली आहे. तिलारी घाटातील बेळगावहून तिलारीच्या दिशेने येणाऱ्या आयशर टेम्पोच्या गाडीचे ब्रेक फेल होऊन तो 100 फूट खोल दरीत कोसळला. चालक शशिकुमार पी परमेश्वर आप्पा आणि क्लीनर विजय मन गुप्ते हे दोघे गंभीर जखमी झाले. कुडाळ येथील महसूल विभागानं झाराप मुस्लिमवाडी इथं मोठी कारवाई करत विना परवाना असलेला 210 ब्रास वाळूचा साठा जप्त केलाय. निवासी नायब तहसीलदार अमरसिंह जाधव यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही कारवाई केली आहे. गोवा बनावटीची दारू वाहतूक करणारी कार वैभववाडी पोलिसांनी गुरुवारी पकडली. गोवा बनावटीची 2,30,000च्या दारूसह 10 लाखांची कार पोलिसांनी ताब्यात घेतली. कुडाळात घेण्यात आलेल्या मॉकड्रिलमध्ये चिपी विमानतळाच्या अधिकाऱ्यांसह पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसह विविध विभागांचे 131 जण सहभागी झाले होते. मुंबई गोवा महामार्गाचे वडखळपेण मार्गानंतरच्या उड्डाण पुलावर पावसाचं पाणी साठण्याचे प्रकार सुरू असतानाच या उड्डाण पुलाला तडे गेल्याचेही प्रकार समोर आलाय.
भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती केली जाणार असल्याची माहिती समोर येते. सध्या रवींद्र चव्हाण महाराष्ट्र भाजपचे कार्याध्यक्ष आहेत. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात 1 जुलैला शिरोली इथं महामार्ग रोखण्यात येणार असल्याची माहिती आमदार सतेज पाटील आणि राजू शेट्टी यांनी शुक्रवारी दिली आहे. एसटीतील जुनी वाहनं स्क्रॅप करून त्याची विल्हेवाट लावणारे सर्वात मोठे स्क्रॅपिंग सेंटर एसटी महामंडळ सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वावर उभारणार असून त्याद्वारे उत्पन्नाचा वेगळा स्रोत भविष्यात एसटीला निर्माण होईल, असा दावा परिवहन मंत्र्यांनी केलाय. इटालियन फॅशन ब्रँड प्राडानं त्यांच्या मेन्स फॅशन शोमध्ये सादर केलेली चप्पल ही पारंपरिक भारतीय कारागिरीचा वारसा सांगणारी कोल्हापुरी चप्पल असल्याचं अखेर मान्य केलंय. खासगी क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना गोव्यातील सर्व प्रवासी बसच्या तिकिटांवर 50% सवलत दिली जाईल. तसेच बस मालकांचं नुकसान होऊ नये म्हणून रिफंडची व्यवस्था करणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दिली. गोव्याला व्यसनाचा विळखा पडलाय. मागील 3.5 वर्षात राज्यातील दोन्ही जिल्हा इस्पितळातील व्यसनाधीनता उपचार केंद्रात दिवसाला सरासरी एका रुग्णावर उपचार सुरू आहेत. कर्नाटकातील ह्युग्याम वनक्षेत्रात 5 वाघांचा मृत्यू झाल्याचं आढळून आलं. शिकार केलेल्या गायीला खाल्ल्यानंतर विषबाधा होऊन 4 पिल्लांसह वाघिणीचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान या प्रकरणी 6 संशयितांना अटक करण्यात आली आहे. काटा लगा गर्ल बिग बॉस फेम अभिनेत्री शेफाली जरीवालाचं अवघ्या 42व्या वर्षी निधन झालं. अभिनेत्रीचे निधन कार्डियाक अरेस्टमुळे झाल्याची माहिती समोर आली आहे. देशभरात पुढील 7 दिवसात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असल्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. दक्षिणेकडील अभिनेत्री त्रिशा कृष्णननं तामिळनाडूच्या मंदिरांना एक यांत्रिक हत्ती दान केलाय. या हत्तीचं नाव गज आहे. त्रिशानं मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी शाकाहारी जेवणाची व्यवस्थाही केली होती.